आझाद मैदान पोलिसांनी अखेर मनोज जरांगे पाटील यांना आमरण उपोषण करण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता, मोठ्या संख्येने मराठा समाज जो आहे तो जल्लोष करताना दिसून येत आहे आणि मराठा समाज अखेर रस्त्यावर उतरलेला आहे आणि मराठा समाजाच्या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील जे आहे 29 ऑगस्टला हे मुंबईत येत आहे. त्या दृष्टीने जे आझाद मैदानावर जे आहे सगळे मराठा समाजाचे नेते जे आहेत इथे पाहणी करायला आले होते. त्यामुळे आपल्याशी संवाद साधतात मराठी समाजाचे नेते. सर, परवानगी अखेर मिळालेली आहे.
अभिनंदन तुमचं सर्वांचं. आपल्या माध्यमातून दादांच्या या अर्जाला तिथे त्यांनी न्याय दिला आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या दिलेल्या कालच्या निर्णयाच्या अनुषंगाने व काही अटीशर्ती ज्या कालच सकाळी मला वाटतं 11-12च्या दरम्यान त्या काढल्या गेल्या, त्याच्या अनुषंगाने नवीन हा अर्ज, जुना अर्ज असताना सुद्धा आपण दिला, तो अजूनही त्यांच्या पटलावर आहे, तो निकाली काढलेला नाही. आणि आपल्याला त्या कालच्या प्रकरणात कुठेही आपल्याला सुरुवातीला मनोजदादांना किंवा आणखीन कोणाला पार्टी करून घेण्यात आलं नव्हतं. कोर्टाच्या सल्ल्याने त्यांना पार्टी करण्यात आलं आणि ही नोटीस द्यायच्या आधी हा अंतरिम आदेश त्यांनी दिला आहे. ॲक्च्युली प्रथा परंपरेनुसार कोणत्याही माणसाला ऐकल्याशिवाय, कोणत्याही व्यक्तीला ऐकल्याशिवाय, त्याचं म्हणणं सादर केल्याशिवाय कोणताही न्याय देणं हा संविधानाला धरून नाही, नैसर्गिक न्यायतत्वाला धरून नाही. परंतु प्रशासनानं व शासनानं ह्या केसमध्ये चित्र ह्या गणपती विषय जे आज आपल्या सगळ्याकडं गणपती आपले जे आलेत बाप्पा, त्यांच्या संदर्भात जी जी भीती व्यक्त केली आणि ती एका अर्थाने ती खरी देखील आहे, परंतु त्याचं पण विपरिसन बऱ्याच वेळा झालं. दादांचं
अमर उपोषण एक दिवसाची परवानगी दिलेली आहे. 5,000 फक्त इथे मराठा समाज पाहिजे असं म्हटलेलं आहे पोलिसांनी.
नवीन अटी शर्तीप्रमाणे, परंतु आम्ही अर्ज करताना त्यात स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की अर्ज 31 मे 2025 रोजी, 28 जुलै 2025 रोजी स्मरणपत्र इथल्या दोन्ही ठिकाणी जिल्हा जालना, कलेक्टर जालना, अधीक्षक जालना, पोलीस अधीक्षक व संपूर्ण प्रशासनाला त्याची कल्पना अर्जाने दिलेली आहे, त्यातल्या मागण्यांची दिलेली आहे. आंदोलन न करावं यासाठी प्रशासनानं 4 पावलं 26 तारखेच्या आत पुढे यायला पाहिजे होतं. 12-13 तारखेला ज्यावेळेस माननीय CP साहेबांनी आमच्या सगळ्या प्रतिनिधींशी ज्यावेळेस चर्चा केली, हाच प्रश्न उपस्थित केला आणि याच्यावर मी त्यांचं प्रतिक्रिया त्यावेळेस घेतली आणि मागितली. हे सर्व तिथे साक्षीदार आहेत, तुम्ही विचारू शकता की दादांनी केलेल्या आंदोलनाच्या अर्जावर, मागणीवर आपण सरकारकडे आजच्या मीटिंगनंतर काय काय तुम्ही मागोवा घेणार आहे किंवा त्यांचं काय त्यांचा फॉलोअप घेणार आहे, आंदोलन जेणेकरून होणार नाही. 7 मागण्या आहेत, 8 मागण्या आहेत, त्यापैकी तुम्ही 5 किंवा 6 मागण्या मान्य केल्या असता कदाचित दादांनी थोडासा विचार बदलला असता.
आपल्यासोबत योगेंद्र पवार सर आहेत. काय तयारी सुरू झालेली आहे?
ज्या परमिशनसाठी मागचे 2 दिवस जो उठाठोप झाला त्याच्यामध्ये काम थोडं मागे राहिलं. आज परमिशन मिळालेली आहे, पण आज बाप्पाचं आगमन झालेलं आहे, संकटमोचनाचं आगमन झालेलं आहे आणि जी संकटं आता इतके दिवस या मोर्चावरती होती ती सर्व दूर झालेली आहेत. उद्या सकाळी सकाळी नारळ फोडण्यात येईल आणि संध्याकाळपर्यंत जे स्टेज वगैरेचे जे काम आहे ते संपूर्ण पूर्ण करण्यात येईल आणि त्यासाठी सर्व आमचे जे समाजसेवक बांधव आहेत, माझे मित्र सहकारी आहेत, हे सर्व उद्या इथे उपस्थित असेल आणि लवकरात लवकर आम्ही आमची नियोजन पूर्ण करू, जेणेकरून जे आजपासूनच लोक आज जर बघाल तर एवढ्या संख्येने लोक इथे आलेले आहेत.
पण एवढ्या मोठ्या संख्येने समाज रस्त्यावर उतरणार आहेत, मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहेत. 5000च लोक परवानगी देण्यात आलेली आहे, आमरण उपोषणासाठी एक दिवस देण्यात आले, तुम्ही समाधानी आहात का?
ही न्यायालयीन प्रक्रिया आणि हा नवीन कायदा जो काल अस्तित्वात आला त्या बेसिसवरती आज ही परमिशन मिळालेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही ताबडतोब त्या कॉपी मिळाल्या मिळाल्या ताबडतोब आम्ही रिवाईज ॲप्लिकेशन पण त्याच्यासाठी केलं की आमची संख्या एखाद्या वेळी जास्त असेल, आमची एका दिवसाने आमचं होणार नाही आणि राज्य सरकारने जर भूमिका घेतली तर उपोषण करण्याची देखील वेळ होणार नाही. आणि ह्या जो भाग आहे संपूर्ण हा आंदोलनाचा भाग झाला. मुंबईमध्ये येण्यावरती कुठेही त्यांनी बंदी घातलेली नाही आहे, मात्र हा जो रिजन आहे या आंदोलनाचा, या ठिकाणी आंदोलक जास्त जमू शकत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आज मुंबईमध्ये गणेशोत्सवाची मोठी धूम सुरुवात आहे. महाराष्ट्रातनं सर्व मराठा बांधव हा मुंबईकडे येत आहे आणि दर्शन देखील ते मुंबईमध्ये सर्व मंडळांचे घेऊ शकतात. गरज नाही की ते इथेच पोहोचतील, पण ते दादांसाठी मुंबईभर देखील असतील तर मुंबईच्या बाहेर ज्या ठिकाणी समजा तर तिथे काही व्यवस्था,
पण बाकीच्या साठी जे लोक त्यांच्यासोबत येणार आहेत त्यांच्यासाठी पर्याय व्यवस्था कुठे ठेवलेली आहे का?
आम्ही तेच सरकारना सांगितलं की तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की बाहेर थांबा किंवा तिकडे, तर सरकारने तिकडे ताबडतोब त्यांचं नियोजन करावं, राहण्याची व्यवस्था तिथे त्यांची करावी, जेवणाखावणाची देखील व्यवस्था सरकारने करावी. कारण मुंबईमध्ये असे मोठमोठे ज्यावेळी काही कार्यक्रम असतात त्यावेळी सरकार ह्या गोष्टी करतं. माझ्या सरकारला विनंती आहे की एवढ्या मोठ्या समाजामध्ये आपला महाराष्ट्रीयन माणूस, आपल्या महाराष्ट्रामधला माणूस आज या मुंबईमध्ये आपल्या राजधानीमध्ये येत आहे, तर त्यांचं स्वागत आणि या सणामध्ये येतोय तर स्वागत आपण जर नाही म्हटलं तर कमीत कमी त्यांच्या ज्या लागणाऱ्या बेसिक गरजा आहेत त्या त्यांनी पूर्ण कराव्यात. आणि राज्य सरकार आपलं एवढं समर्थ आहे आजच्या तारखेला की हे आरामात करू शकतं. एक चांगली आपण म्हणू ना एक गोष्ट महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवामध्ये झालेली आपल्याला बघता येईल. आणि अजून त्याच्यामध्ये अजून आहे की लालबागचा राजा असेल, लालबागच्या बाजूचे जे मंडळ आहेत, आपलं गणेश गल्ली आहे, चिंतामणी आहे, इथे दर्शन घेऊ शकतो.
गणेशोत्सव आहे, गणरायाला साकडं घालणार का? हे सगळ्या आमरण उपोषणाच्या निमित्ताने मनोज जरांगे पाटील हे सगळे आमचे मराठी समाजाचे प्रश्न सुटू दे.
नाही, आज ज्या काळामध्ये येत आहे तोच एवढा सुवर्ण काळ आहे की गणेशोत्सवाचाच काळ आहे, एक मंगलमय कार्यक्रम आपण ह्यामध्ये म्हणतो. आमचं देखील कुठेही इच्छा नाही की त्यांनी आमरणाला मरण उपोषणाला बसावं, पण राज्य सरकारने जर चांगली भूमिका घेतली तेवढ्या वेळामध्ये आणि आमच्या मागण्या काय आहेत, रास्ता सर्व लाईंड अप मागण्या आहेत, पटापट जर मान्य केल्या तर एक मोठा जल्लोष तुम्हाला या गणेशोत्सवामध्ये या महाराष्ट्रामध्ये होताना दिसेल. राज्य सरकारसाठी देखील ती एक चांगली जमेची बाजू असेल. आणि काय कुणाच्या ताटातलं बिटातलं आम्ही काय घेत नाही, जे काय वाटीमध्ये आहे त्याच्यामधलं तुकडे तुकडे करून जे मिळेल घास तो खाण्यासाठी हा मराठा समाज येतोय. त्यामुळे कुणालाही उपाशी सोडून मराठा समाज असेल कुठलंही कृत्य करणार नाही. त्यामुळे खोटी ते जे चार पाचच आहेत त्यांना देखील माझं म्हणणं आहे की चांगली सद्बुद्धी तुम्हालाही देव देव. गणपतीचं आगमन झालं आहे, चांगल्या गोष्टी घ्या, वाईटापासून दूर राहा आणि जो समाज येतो, जो गरीब घरातला समाज आहे त्याच्याबरोबर तुम्ही राहा, आशीर्वाद तुम्हाला भरभरून मिळतील.
आशीर्वाद जे आहे भरभरून मिळतील. जे मराठा समाज रस्त्यावर उतरणार आहे त्याची सुद्धा सरकारने गैरसोय होता कामा नये या दृष्टी प्रशासनाने सुद्धा योग्य ती दखल घेणे आवश्यक आहे, अशी भूमिका जी आहे ती मराठा समाज व्यक्त करताना दिसून आहे. कॅमेरामॅन अनुपसह विकास मिरे, साम टीव्ही, मुंबई.